यायला आज खूप उशीर झालेला आहे. कार्यक्रम मला वाटतं सहा का सात वाजता होता आणि मला यायलाच नऊ वाजले, नऊ का साडेनऊ वाजले. याचं कारण असं की सकाळपासून बारामती, त्यानंतर पुरंदर, त्यानंतर मी थोपटे साहेबांना भेटायला गेले आणि सकाळपासूनच सगळे कार्यक्रम सुरुवात वेळेवर झाली आणि मग काही हिशोबच नव्हता. काल तर दौंड आणि इंदापूरचे कार्यक्रम रात्री एक वाजता संपले. म्हणजे कार्यकर्त्यांचा उत्साह, मला असं वाटतं मी पहिल्यांदाच लोकसभा लढले, कारण का मागच्या तीन वेळा मी कधीच कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह किंवा मला नाही वाटत आपण काय सत्कार पण घेतले होते माग कधी तिन्ही वेळा, पण हे इलेक्शन आपल्या सगळ्यांसाठीच वेगळं होतं. आत्ता मी सचिन दोडके मला सांगत होते की आपण कार्यकर्त्यांना चार्ज केलं पाहिजे. आपणच जर बॉडी लँग्वेजमध्ये वाईट दिसलो तर कार्यकर्ते कसे लढतील. मला सचिन तुम्हाला सांगायचं की हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ना, यांना आपण कसे वागलो तरी ह्यांना आयुष्यात काय करायचं आहे हा निश्चय त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आपण, कारण ह्या संपूर्ण भागामध्ये याचा उल्लेख रोहितने त्याच्या भाषणातही केला की असेही असंख्य लोक आहेत ज्यांनी अर्धा प्रचार माझा केला आणि नंतर अर्धा विरोधकांचा केला. असे खूप, म्हणजे मी आता जेव्हा वळून पाहते तेव्हा मला आधी खूप वाईट वाटायचं आणि आता काय नाही वाटत. आणि त्याच्यामुळे अकरा महिन्यामध्ये इतकी काय काय गंमत जम्मत झालेली आहे. म्हणजे कोणी मिर्झापूर टी व्ही सिरियल पाहिले काय? जेव्हा करू ना तर बारामती ही मिर्झापूरपेक्षा जास्ती डेंजरस होणार आहे. कारण असे अनुभव कधीच मी तरी आयुष्यात विचारही केला नव्हता. अशा अशा अनेक घटना या मतदारसंघात झाल्या. काही लोक तर सगळीकडे धमक्या देतच फिरत होते. माझं एकावर तर फारच लक्ष आहे. मी वाटच बघते की तो परत कधी धमकी देतोय. तो कुठे राहतो याचा पत्ता बित्ता मला काय माहिती नाही. अर्ध्या वेळेस माझं त्याचं नाव पण लक्षात राहत नाही, पण माणूस लक्षात आहे. कारण सगळ्यात जास्त त्रास या संपूर्ण भागात धमक्यांचा कोणी दिला असेल तर त्या एका व्यक्तीने दिलाय. आणि माझा सगळ्यांना विनम्रपणे सांगायचं आहे की मी तेव्हा कॅन्डिडेट होते, आता मी उमेदवार नाही आहे. त्यामुळे आज बारामती लोकसभा मतदारसंघात असले जर लोक फिरत बसले ना तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा आहे मला माहिती आहे.
त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात आमच्या आपल्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी आज नंतर धमकी मी खपवून घेणार नाही. त्यामुळे मला वाटत नाही, मी मगाशी पुरंदरमध्ये बोलले, त्याला थोडं जरी समजत असेल तर त्याला कळलं असेल मी कोणाबद्दल बोलते. दोघं तिघं फिरत होती, त्यातला सगळ्यात जास्ती उत्साही तोच व्यक्ती होता आणि जो कार्यकर्ता भेटतो तो मला सांगतो त्याचा काहीतरी करा. मी म्हटलं आता कुणाचं काही करायची गरज नाही, जे उत्तर आपण द्यायची गरज होती ती मतदारांनीच त्यांना दिली आहे. त्याच्यामुळे आता फार काय भानगडी नाही, पण फक्त धमक्या नाही सहन होणार. बाकी तुम्हाला जे विरोधात बोलायचं आहे मन मोकळेपणे विरोधात बोला, कारण का शेवटी लोकशाही आहे आणि थोडा मजा बी होना चाहिए, कारण का आपण इथून हल्लाच करत नाही, तेच हल्ला करतात. पण चालू दे ना, तेवढं टी व्हीचा वेळ जातो, टी व्हीला लोकांना ऐकायला मिळतं आणि ते बोलले की ते आपल्याला विचारणार तुमचं काय मत आहे, आपण म्हणणार रामकृष्ण हरी, ते तेवढं जाणं. त्याच्यामुळे आपण आपला सुसंस्कृतपणा कधीही सोडला नाही आणि आपण कधी सोडायचाही नाही. पण जर आपल्या सहकार्यान कार्यकर्त्यांना त्या त्या वारंवार परत धमक्या आल्या तर इस टाइम करारा जवाब मिलेगा, कारण का ही आपली संस्कृती नाही. हे सगळं गलिच्छ राजकारण जे पुणे जिल्ह्यात आलंय ना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला हे लढावं लागेल. आता विधानसभा येईल, विधानसभा फार काय लांब नाही. माझं तर म्हणणं आहे आजपासूनच विधानसभेच्या कामाला लागा. आता एक एक दिवस महत्त्वाचा आहे, शंभर का एकशे वीस दिवस राहिले, जे जे इच्छुक आहेत त्यांनी कामाला लागा, कारण सर्वे होतील संपूर्ण पुण्यात आणि आपले लिए मैदान तो पुरा खाली आहे, जो पाहिजे त्याला तिकीट मिळेल, कारण का सगळी इच्छुक तिकडेच आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडे तो काय प्रॉब्लेम नाही. आणि मी मगाशी रोहितचं भाषण ऐकत होतो, रोहितनी फार जोरात सांगितलं की बँक पण आपण लढवणार. रोहित, मला काय प्रॉब्लेम नाही बँक लढायची, पण मला एक फक्त सूचना आहे तुला की बँक जरूर लढा, जरूर जिंका, पण कुठलीही ब्रांच आपली सत्ता आल्यानंतर चोवीस तास चालणार नाही, वो नाही होगा. एवढी माझी एक आत्या म्हणून तुला विनंती आहे बाबा, तू चालव बँक, पण चोवीस तास चालवू नको बाबा, बाकी तू काही कर. कारण मला उत्तर प्रदेशमधून एका खासदाराचा फोन आला, ते म्हणले ताई मेरे को बैंक में अकाउंट खोलना है. म्हणलं क्यों? से नहीं, तुम्हारे निर्वाचन क्षेत्र में चौबीस घंटा बैंक चलता है, मेरे को वही खोलना है. म्हणलं भैया ऐसा नहीं होता. आणि मी तुम्हाला शब्द देते की बँक जी उघडी राहिली ना त्याच्यात आज तो गरीब तिथला जो काम करत होता ना, त्याला जेलमध्ये टाकलंय. तो गरीब आहे, कष्ट करणारे, मेरिटवर त्याला ती नोकरी मिळाली. त्याची एक बायको आणि त्याची लहान मुलं आहेत. तो निर्णय त्याचा नव्हता, तो निर्णय कोणीतरी त्याच्या मागे आहे ज्यांनी त्याला ती बँक उघडी ठेवायला लागली. मी स्वतः उद्या दुर्गाडे सरांना फोन करून सांगणार आहे की दुर्गाडे सर, मी पंधरा दिवस देते तुम्हाला, तुम्ही ज्यांनी त्याला आदेश दिला त्या माणसाला पकडा आणि ह्या माणसासाठी केस लढा, आणि तुम्ही लढला नाही तर त्याच्यासाठी आम्ही सगळे केस लढू. आणि ह्यांनी ज्यांनी हे चुकीचं काम करायला लावलं, कारण का अर्थातच तो बिचारा तिथे कामगार आहे, तो का आता उद्या सचिन दोडकेंनी सांगितलं हे सगळे केटरर रात्रभर बसणार, काय करतील बिचारा, पापी पेट का सवाल आहे, ते बसतील रात्री आणि पोलीस आले तर म्हणतील कोणी, ते बिचारे जातील जेलमध्ये, सचिन दोडके बसतील इथे आरामसे, ऐसा नाही चलेगा. जो ज्या माणसाने चुकीचं काम पी डी सी सी बँकेत केलेलं आहे त्यालाच शिक्षा व्हायला पाहिजे. कुठल्या तरी गरीब तिथल्या काम करणाऱ्याला शिक्षा होता कामा नाही. आपण त्याच्यात भागीदार नाही आहोत, पण हे चुकीचं काम बघत बसलो ना तरी आपण भागीदार होतो त्यातले. आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघात असल्या कुठल्याही गरीब कष्ट करणाऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्यामुळे अशी अनेक घटना आहेत. त्या दिवशी रोहितनी तर धडाकाच लावला होता. नंतर मला वाटलं काय बायकोनी नाश्ता घेऊन पाठवलं होतं त्या दिवशी मतदानाच्या दिवशी, देवालाच ठाऊक. दर अर्ध्या तासाला व्हिडिओ, हा पैसे वाटतोय, तो पैसे वाटतोय. त्याच्या आधी त्या भोरवाल्यांनी गाडीच पकडली पैशाची, तिथे दिसतायत हजारो रुपये आणि पोलीस म्हणतात अक किती अकराशे रुपये. म्हटलं अहो डोळ्यांनी दिसतायत हज हजारो रुपयाच्या नोटा पडल्या आहेत, तुम्ही काय अकराशे म्हणताय. आता ती मारामारी चालली आहे, संग्राम दादा आणि आपले सगळे लोक लढतायत. आता त्यांच्यावर केस करायच्या ऐवजी आपल्याच लोकांवर केस करतायत. आणि आज ते एक नवीन बातमी आली, आता खरी खोटी मला माहिती नाही हा, हे रेकॉर्ड करणाऱ्याने, मी म्हणत नाही आहे, असं कानावर आलंय, खरं खोटं मला माहिती नाही. आज बऱ्याच लोकांना फोन गेलेत आणि हिशोब मागायला सुरुवात झाली.
घेतला पाहिजे, हिशोब घेतलाच पाहिजे.
नाही नाही कोण, अहो तुम्ही कशासाठी टाळ्या वाजवताय? मी कुठली बँक हिशोब मागते का विचारलं नाही, मी फक्त एवढंच म्हणाले की असं कानावर आलंय उडत उडत की अनेक लोकांना आज फोन गेले आणि त्यांना हिशोब मागितला जातोय की मी तुला एवढं दिलं, गेलं कुठे? मी पैशाचं बोलत नाहीये, हिशोब कशा कशाचा असतो? आपण किराणा मालाचा हिशोब असतो, भाजीवाल्याचा हिशोब असतो. तुम्ही चुकीचे अर्थ काढू नका. प्रत्येकजण आपले, मी काही आरोप करत नाहीये, मी जे कानावर आलं तेवढंच तुम्हाला सांगते. अशी गंमत जम्मत कानावर आली आहे. पुढच्या अजून आठ दिवसात अजून काय काय येईल, जेव्हा पुन्हा भेटू तुम्हीच मला सांगाल अजून काय काय, कारण का ही अशी उडत उडतच बातमी इथून इथून आली आहे माझ्याकडे. पण हे दुर्दैव आहे की आपल्या मतदारसंघात हे कधीच झालं नाही. पैशाचा वाटप ना दमदाटी. एखाद्याने जर विरोधात काम केलं तर ठीक आहे, आता तो त्याचा अधिकार आहे, पण फार दूषित वातावरण हे झालेलं आहे. हे आपल्याला विधानसभेला ठीक करायचं आहे, कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये किंवा जिल्ह्याच्या संस्कृतीमध्ये हे शोभणारं नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, हे जर लोकसभेला झालं, उद्या विधानसभेला होईल, उद्या ग्रामपंचायतीला होईल आणि हे सगळ्यांनाच त्रासदायक आहे. त्याच्यामुळे हे आत्ताच थांबवा आणि आत्ताच आवरा, कारण का आत्ता आपण आवरलं नाही तर अडचणी होतील. आणि जर हिशोब मागायला लागत असेल तर रोहित म्हणला ही गोष्ट खरी आहे की नेते खोक्यावाले असू शकतील, पण ह्या देशातली जनता बिकाऊ नाही हे या सरकारमध्ये झालं. तर सर्वसामान्य माणूस हा निष्ठावान आहे, तो काय असल्या भानगडी करत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल पन्नास खोके एकदम ओके, भैया इधर not okay. त्यामुळे अतिशय चांगलं काम तुम्ही सगळ्यांनी या इलेक्शनमध्ये केलेलं आहे. सगळ्यांना जेवण करून लांब जायचं आहे, त्याच्यामुळे आपला फार वेळ घेणार नाही. पण पुन्हा एकदा संघर्षा काळात ज्या पद्धतीने तुम्ही लढला त्याला तुम्हाला मनापासून मानाचा मुजरा करते. आणि आपल्या सगळ्यांनी जी संघटनेमध्ये अतिशय उत्तम काम केलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
अ, या ठिकाणी सर्व.